घोडी मारायची कारण
तिच्यावर बसणारा गेला ना.
काय म्हातारे
याचं म्हातारं मेलं काय?
हो, तिच्यावर बसणारा म्हातारा मेला की.
लोकांना वाईट झाला आता.
आबा, मी नव्हे आबा, आबा, अरे मी नवा आबा.
इथंच बसत होता.
काय इथं पुरला होता का याचा आबा?
या कट्ट्यावर बसून मला पान तंबाखू द्यायचा.
वय रे वय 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 वय,
आणि तू तंबाखूच्या पिशव्या चोरून पळायचा.
लय म्हातारं चांगलं.
भास्करराव लय रडू नका, तोंड वासून जात.
वासून जीव जाईल, जीव जाईल.
अरे म्हातार
खरंच भास्कर याचा बाप होता.
म्हातारच तसं होत.
दहा पाच गाव मागून खायचा.
अरे माजूर होता मग तू का मग?
माजूर होता माजूर.
हे माजूर होता, माजूर होता.
अरे गावात नवरा बायकोचं भांडण झालं तर बाजराच्या बापाशिवाय का मिटलं नाही.
हा विचारवंत बाप होता.
नाही ना.
हा
अरे दहा पाच खेड्यातली लोक भ्यायची त्याला,
त्या बापाला अरे बाप जर आला ना एखाद्या ऑफिसातल्या पंचाने जर बघितला तर खुर्ची फेकून फेकून बसायला.
हो
अहो लगेच काय तिना लगेच याचं म्हातारे दिसलं का खुर्ची
बसाय टाकायची.
अरे म्हातारे तस
बसायला गेली.
आ.
हा
कोल्हापुरी फेटा बांधायचा.
आ.
आणि म्हाताऱ्याचं बोलणं काय होतं?
हा
सगळ्याला धरून शिना मवाळीपणानं.
एक गोष्ट रत्नासारखा शब्द
अहो भास्करराव, एखाद्याच्या जर घरी एखाद्याच्या जर लेखमातीचं जर सोयरीक पण जमत असलं आणि त्या ठिकाणी सात आठ माणसं जरी उभा राहिली असली बसली असली
ह्याच्या बापाशिवाय नव्हती जमली.
हा
जमणार नाही याच्या बापाशी.
अरे बापच तसा.
आणि तसल्या मीटिंग मध्ये जर ह्याचा बाप गेला तर
अरे कोल्हापुरी फेटा डोक्याला,
हा
डोक्याला
अरे डोक्याला कोल्हापुरी फेटा बांधला का पायात कोल्हापुरी जोडा असायचा, वाकड्या दांडीचा असल्यावानी, हातात वाकड्या दांडीची काठी.
जोडा दांडीचा.
आणि म्हातारा जर एखाद्या गावातनं फिराय रात्रीच निघाला, पायातला जोडा कर कर कर.
निघाला. गावातलं गावातली माणसं म्हणायची महाग सर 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 म्हातारा आलंय तिकडं मर.
यायला म्हाताऱ्याचं सांगायला लागलं, यायला पोटात आग पडते.
काय कळतंय का?
असा म्हातारा होता.
चेष्टा करायला लागला रे.
हा होता होता.
अरे दहा पाच माणसं पंचा पुढे उभा राहिला तर धाडशीनं बाप बोलत होता याचा.
विचार विचार.
असं हा
हा.
पाच पन्नास माणसं एकदा जमली आणि बिचारा बोलायला लागला पंचा पुढं, चिपलीनं मार खात होता.
हा लागला. हा हा
अरे नाही का ओ नाही
नंदा, ह्याला गावच्या गाव भेट होतो रे.
लगा कुठवर बापाला मारावा.
हा?
होय रे, कवा आलं का बोलाय बापाला.
कवा माणसातला एक शब्द तर कवा बोलायला का?
मीच घेऊन पडायचं खाली.
मेलं तेच बरं झालं, त्या म्हाताऱ्याचा स्वार्थ झाला. त्याला कोरभर भाकर कवा दिलीच का लेख म्हणून तो?
नंदा, काय का असना, माझा बाप मेला तर मरू दे.
हा? मरू दे.
आज माझा बाप मेला तर उद्या आपण मरणार आहे.
अरे मरण काय कोणाला मोहन चुकलंय काय?
हा.
मरण ही कुणाला?
अरे बघ, आज ना उद्या सगळ्याला मारायचा. परवा दिवशी भास्करराव मारणार आहे तर
मग.
ए, माती उदारी देऊन मरायला त्याला.
तेरवा दिवशी तेरवा दिवशी हे बघ नंदा पाटोळे मारणार आहे.
हा,
त्याच्यानंतर तुम्ही चार दिवसांनी मारणार आहे. कोण नाही कोण मारणारच आहे की.
आणि तू काय ब्याला राहणार आहेस रे?
मला जागा नाही रे वर.
का
का म्हणलं ब्याला ठेवायचा आहे तुला. असा याचा बाप होता. मरू दे, मेलं तर त्याच काय?
नंदा, बाप मेला तर मरू दे, पण बाकीच.
हा, मरू दे, मरू दे.
हुशार आहे.
सारी कुशाल आहे ती.